नमस्कार मंडळी, आज आपण अगदी कोकणात पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी आंबावडी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. यासाठी इथे मी खवलेलं नारळ घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा नारळ मी फोडून किसून घेतलेला आहे. नारळ किसताना आपल्याला नारळाचा वरचा पांढरा शुभ्र भाग घ्यायचा आहे. नारळाच्या मागची काळपट साल आपल्याला यामध्ये घ्यायची नाही. एका नारळापासून 2 वाट्या ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. यासाठी आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. आंबा जर जास्त गोड असेल तर आपल्याला साखरेचं प्रमाण अगदी 1-2 चमचे कमी घ्यायचं आहे. आंबा नारळवडी बनवण्यासाठी इथे मी 3 मोठ्या आकाराचे हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबा नारळवडी बनवण्यासाठी आपल्याला रायवळी आंबे किंवा आंब्याला जास्त धागे असलेले आंबे घ्यायचे नाहीत. इथे तुम्ही देवगड किंवा रत्नागिरीचा हापूस आंबा घेऊ शकता. आंबा स्वच्छ धुवून याचे बघा अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले आहे. आंब्याचा हा जो गर आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. घेतलेले सर्व आंबे मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याचा आतला गर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेतलेला आहे. 1 वाटी इतका आंब्याचा पल्प आपल्याला मिळाला आहे. इथे आपला आंब्याचा पल्प तयार झाला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे. 2 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. यासाठी आपल्याला 1 वाटी भरून आंब्याचा पल्प घ्यायचा आहे. आंबावडी बनवण्यासाठी मी जे काही साहित्य घेतलं आहे त्या साहित्याचं प्रमाण मी सारख्याच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. 2 वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. यासाठी इथे मी 1 वाटी हापूस आंब्याचा गर घेतला आहे. 1 वाटी आंब्याचा गर आहे तर 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे हे सर्व जिन्नस छान एकसंघ होतील. ज्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये तुम्ही आंबावडी बनवणार असाल त्या ट्रेला किंवा ताटाला आपल्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. वडी बनवण्यासाठी हा ट्रे मी तयार केलेला आहे. आता लगेचच गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि या कढईमध्ये आता 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलके गरम झाल्यानंतर मिक्सरमधून फिरून घेतलेलं वडीचे जे मिश्रण आहे ते या कढईमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण कढईमध्ये तूप घातले आहे, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते कढईच्या तळाला चिटकून राहणार नाही. शिवाय या मिश्रणामध्ये तूप घातल्यामुळे या वडीची चव देखील छान लागेल. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे. मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून हे मिश्रण 2 ते 3 मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून या कढईवरचं झाकण काढून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
म्हणजे कढईच्या तळाला हे मिश्रण चिटकून राहणार नाही आणि मिश्रण करपणार देखील नाही. मिश्रण करपले किंवा खाली तळाला लागले तर वड्यांची चव ही बिघडू शकते. झाकण काढून हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीचे 6 ते 7 मिनिटं या कढईवर झाकण ठेवून हे मिश्रण मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता झाकण काढून जोपर्यंत या मिश्रणाचा छान गोळा होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मगाच्या तुलनेत तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. या मिश्रणामधील पाण्याचा अंश जसजसा कमी होत जाईल तसतसं आपलं हे मिश्रण घट्ट होणार आहे. उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण भांड्याच्या तळाला खाली लागणार नाही. कढईच्या कडाला हे मिश्रण जे चिटकून राहिलं आहे ना ते देखील आपल्याला या उलटण्याच्या साहाय्याने किंवा या स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. 14 ते 15 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण तुम्ही बघू शकता यामधलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. मिश्रणाचा ना छान असा गोळा होत आहे. आता परफेक्ट आंबावडी बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. आता इथे त्यासाठी बघा हा जो चमचा आहे तो या मिश्रणामध्ये मी अशा पद्धतीने उभा करत आहे. चमचा खाली पडला नाही याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे ज्या वेळेला मिश्रण आपण चमच्याने मिक्स करतो त्यावेळेला ना मिश्रणाच्या या कडा बघा थोड्या फिकट पिवळसर दिसू लागतात. ही देखील एक खूण आहे ज्यामुळे आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे हे आपण ओळखू शकतो. तिसरी एक पद्धत आहे, या मिश्रणाचा ना थोडासा भाग आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. मी इथे गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि हे मिश्रण ना चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आपण गॅसची फ्लेम बंद केली असली तरी ही कढई गरम आहे आणि हे मिश्रण खाली कढईला लागू शकतं. ज्या प्लेटमध्ये मी मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं होतं ते मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता याचा ना गोळा करून बघूया. छान असा या मिश्रणाचा गोळा होत आहे आणि तुमच्या इथे लक्षात आलं असेल अजिबात माझ्या बोटांना ना हे मिश्रण चिकटलेलं नाही. ही सगळ्यात महत्त्वाची खूण आहे की आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला तूप लावून तयार केलेल्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मिश्रण छान वरून प्लेन करून घेण्यासाठी जर तुम्ही वाटीचा वापर करत असाल तर वाटीच्या तळाला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने हे मिश्रण मी ट्रेमध्ये व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता वरून छान आपल्याला याला प्लेन करून घ्यायचं आहे. मिश्रण प्लेन करण्यासाठी तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही याऐवजी ना वाटीचा किंवा उलटण्याचा वापर करू शकता. ट्रेमध्ये आंबावडीचे हे मिश्रण छान असं पसरून घेतलं आहे आणि वरून देखील स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित प्लेन करून घेतलेलं आहे. बघा काय सुंदर दिसत आहे.
आता हे मिश्रण गरम आहे, थोडा वेळ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. कोणत्याही रासायनिक रंगाचा वापर न करता देखील या आंबावडीच्या मिश्रणाचा तुम्ही रंग बघू शकता, अगदी सुरेख दिसत आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण ना हलकं कोमट गरम आहे. या स्टेजला आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं की आपल्याला याच्या वड्या पाडता येणार नाहीत आणि गरम असताना जर वड्या पाडायला गेलात तर मिश्रण ना सुरीला चिटकून बाहेर येऊ शकतं. यासाठी मिश्रण हलकं कोमट गरम असताना आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आंबावडीच्या मिश्रणाच्या या वड्या पाडताना ना हे मिश्रण अजिबात सुरीला चिटकून बाहेर येत नाही. याचा अर्थ इथे आपलं परफेक्ट असं मिश्रण शिजलं आहे. आंबावडीच्या वड्या पाडताना मी शक्यतो मध्यम चौकोनी आकारामध्येच या आंबावडीच्या वड्या पाडते, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या वड्यांना डायमंड शेप देऊ शकता. मी घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये एकूण 25 वड्या पडल्या आहेत. फार सुबक अशा आपल्या या आंब्याच्या वड्या दिसत आहे आणि खायला देखील या तितक्याच टेस्टी लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या स्टेजला देखील या वड्या खाऊ शकता. या वड्या मी आणखी काही तास सेट होण्यासाठी ठेवणार आहे. या वड्यांना पूर्णपणे सुकल्यानंतर छान अशा खुसखुशीत होतात. फ्रीजशिवाय या वड्या 15 ते 20 दिवस छान राहतात आणि फ्रीजमध्ये या वड्या एक महिनाभर छान टिकतात. तुम्ही जर साखरेचं प्रमाण जास्त घेतलं असेल तर या वड्या सेट होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. 6 तास झाल्यानंतर या वड्या पाहू शकता छान सुकल्या आहेत. वड्यांचा रंग देखील हलका बदललेला आहे. आता या वड्या अलगद आपल्याला ट्रेमधून बाहेर काढायच्या आहेत आणि सुरीच्या साहाय्याने या वड्या मी मोकळ्या करून घेणार आहे. वड्या बनवताना आपण या वड्यांच्या मिश्रणामध्ये बिलकुल दुधाचा, दूध पावडरचा किंवा साईचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील आपल्या वड्या बघू शकता मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. आंबावडीचे मिश्रण तयार करताना जर यामध्ये तुम्हाला दूध पावडर, दूध किंवा दुधाची साई वापरायची असेल तर मिश्रण शिजवत असतानाच पाव ते अर्धा कप आपल्याला दूध किंवा दुधाची साई घालायची आहे. पण मी हे पारंपरिक पद्धतीने आंबावडी बनवली आहे, यामुळे यामध्ये बिलकुल दुधाचा किंवा दूध पावडरचा किंवा दुधाच्या साईचा देखील वापर केलेला नाही.
आणि अशा पद्धतीने सर्व वड्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या या आंबा नारळ वड्या किती अप्रतिम दिसत आहे. कोकणात आंब्याच्या सीझनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे गोडाचे पदार्थ बनवले जातात. अशाच पद्धतीने आंबा नारळ वडी देखील कोकणामध्ये हमखास बनवली जाते. कोणत्याही प्रिझर्वेटिव्हचा किंवा रासायनिक रंगाचा वापर न करता या वडीमध्ये आपण दूध पावडरचा किंवा दुधाचा किंवा दुधाच्या साईचा देखील बिलकुल वापर केला नाही, तरी आपली मस्त अशी खुसखुशीत अशी आंबा नारळ वडी इथे तयार झालेली आहे. तुमच्याकडे देखील हापूस आंबे असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही आंबा नारळ वडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आंबा नारळ वडीच्या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.